सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व रक्षिस बांधवांना चरणी मानाचा मुजरा. आज आम्हाला इथे आमंत्रित करून कार्यक्रम करण्याची संधी दिली आपण दिल्याबद्दल आम्ही ओम साई भारुड मंडळ आणि खोचरवाडी आपले सदस्य ऋणी आहोत. आमच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून व आपल्या सर्वांचे लाडके दैवत गणरायाला वंदन करून मी माझ्या कार्यक्रमास सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे गणपती देवाच्या चरणाला पहिले नमन माझे, नमन माझे. माझे गणपती देवाच्या चरणाला पहिले नमन माझे, नमन माझे. राधे जिथे तिथे दिसते तू मला राधे, जिथे तिथे दूर राहू नका मला सतावते, दूर राहू नका मला सतावते.
दिसते तुम्हाला राधे जिथे तिथे दिसते तुम्हाला राधे जिथे तिथे दूर राहू नका मला सतावते, दूर राहू नका मला सतावते.
कधी जीव लावते, कधी नखरे दावते, कधी जीव लावते, कधी नखरे दावते, तरी तू याच कानाला लई भावते. दिसते
तुम्हाला राधे जिथे तिथे दिसते तुम्हाला राधे जिथे तिथे
दूर राहू नका मला सतावते, तू मला राधे जिथे तिथे.
मथुरेच्या बाजाराला चालली राधाई, मथुरेच्या बाजाराला.
साजरणे कुंकुम पाये केसात वेणी मारली अगरादाई, मथुरेच्या बाजाराला चालली अगरादाई, मथुरेच्या बाजाराला चालली. साज शृंगार करून चला ग डोईवर घेऊन माट, पारण दया झाला बघाई झाली बघाई पाट,
झाली बघाई बाट, झाली बघाई
गार गार वाऱ्यान पायी पाणी फुलली लाजली अगरादाई, मथुरेच्या बाजाराला चालली अगरादाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
अरे राधाई मथुरेच्या बाजाराला चालली. अरे राधाई मथुरेच्या बाजाराला.
त्यांची आमच्या गावभर चर्चा नाही मोठेपणाचा हावरे. अरे टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा नाही मोठेपणाचा हावरे. कोणी निंदा कोणी भिवंदा, कोणी निंदा कोणी भिवंदा, kokan आमचं गाव रे. कोणी निंदा कोणी भिवंदा, kokan आमचं गाव रे.
कुणी निंदा कुणी भिवंदा kokan आमचं गाव रे. कुणी निंदा कुणी भिवंदा kokan आमचं गाव रे.
अरे टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा नाही मोठेपणाचा हावरे. कोणी निंदा कोणी भिवंदा, खेड आमचं गाव रे. कोणी निंदा कोणी भिवंदा, आईने आमचं गाव रे.
कुणी निंदा कुणी भिवंदा आईने आमचं गाव रे. कुणी निंदा कुणी भिवंदा आईने आमचं गाव रे.
शाबास. हॅलो हॅलो. चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. चल माझ्या गावाला जाऊ, सारा तुंबाड फिरून पाहू. ये राणी चल माझ्या गावाला जाऊ, सारा तुंबाड फिरून पाहू. राणी चल माझ्या गावाला जाऊ, सारा तुंबाड फिरून पाहू. नऊ वाजता कामावर येणारा माणूस अजून साडेनऊ झाले तरी कामावर येत नाही. काय याची परिस्थिती काय आहे? जरा हाक मारून बघतो. अरे बापरे, अरे हायस कुठे? अरे राजा याची वेळ झाली तरी मेल्या कामाला आला. याला ये ये लवकर ये. भरून हाताला धरून नेणार का? अरे आळस गोड येणार का?
अरे मेल्या, एवढ्या लवकर कशाला बोलवली?
मेल्या महाराजाची वेळ झाली, नऊ साडेनऊ झालं.
त्या गणपतीला मेल्या झोप गेली नाही माझी, कशाला आवाज दिलास मेल्या सकाळ सकाळी माझी?
पाटू माझे
अरे मेला वासाड्या गणपती आले म्हणून काय झालं, आपल्याला कामावर यायला नको. मेला
कुठं कुठं हाय आलाय वसाडा, कुठपर्यंत आलाय तू?
तो आता आला असेल मधल्या वाटेल.
राजा मला इंद्रदेव म्हणतात.
आता तुला एवढी झोप आली तर पटकन जा आणि महाराजांचं सिंहासन घेऊन ये जा.
इंद्रनगरीचा इंद्रनगरीचा राजा मला इंद्रसिंग म्हणतात. इंद्रनगरीचा राजा मला इंद्रसिंग म्हणतात.
अरे मी काय बोलताय, महाराज आले की मला बोलवशील?
बस काय भा, अरे तू आपली जान आहे.
हा? तुझ्या विश्वास आहे मला.
हो आता झोपतोय काय, झोपतोय एक गाणं म्हणून जा.
हा, नाही तर मला मारती मार खायचं नाही मला सकाळ सकाळी. याला जो तुला काय
अरे ही सुरेखा पवनला पटलेली हाय, ही सुरेखा आपल्याला पटलेली हाय,
आपल्याला म्हटलेली आहे
लाजून हसलेली हाय, त्याची खिडकी मधून लाजून हसलेली हाय.
तर मरू दे मला, मला जाम झोप आले.
ओ तू झोप बघ कसा आता पारा करतोय, पारा हुशार
मेला वासाडा कुठपर्यंत आलाय तरी
आलाय मधल्या पुढच्या वाट्यात येतोय येतोय.
पाया पड, पाया पड.
ढोलकपूरचा राजा आलोय.
बाहेर जा.
इंद्रनगरीचा राजा मला इंद्रसेन म्हणतात.
इकडे बघून
इंद्रनगरीचा राजा मला
आले आले.
इंद्रनगरीचा राजा मी इंद्रसेन आहे.
आई तू कुणाला सांगतोय?
लालू ये ना.
मी काय पण बोलू.
इंद्रनगरीचा राजा मी इंद्रसेन आहे.
इंद्रनगरीचा राजा इंद्रसेन म्हणतात. पाहतो माझी सेना काय करते.
हा कोण झोपलाय माझ्या राजगादी? तीन दमडीचा हा शिपाई माझ्या राजगादीवर कसा बसला बघतोच मी. हॅलो हॅलो शिपाई, शिपाई जी महाराज.
शिपाई उठणार.
हा तीन दमडीचा आपल्या राजगादीवर कोण बसलाय तुम्ही मला सांगा.
हा आपला बासट आहे महाराज.
बासच
कोण हा बासट?
हो शिपाई. अरे राणीच्या जा तिकडे झोपू दे मला. मरतोय मेल्या.
या की दादू दाखवी.
हे आपल्या राज्यात काय चाललेलं आहे तुम्ही बघू शकता. याला उठवा.
अरे मेल्या ग, मला झोपू दे.
महाराज महाराज उठत नाही माझ्या उठत नाही.
महाराज
मी स्वतः बघून येतो.
ओके महाराज. अरे रांडेच्या जा झोपू दे बोलो ना. मरतोय मेल्या. अरे एकशे हा कोण आहे रे वसाट?
शिपाई, हा तीन दबडीचा नोकर माझ्या राजगादी झोपत आहे. तुम्ही काय काय करत आहेत मला सांगू शकता?
हा कोण आहे मेला?
ए
अरे
बाई मला
लाख सेवक, मी आज खूप खुश आहे.
जी महाराज. का महाराज, कारण काय?
ते कारण तुम्हाला मी नंतरच सांगतो.
बरं महाराज.
तुम्ही एक माझ्यासाठी फक्कड एक गाणं घ्या.
ठीक आहे महाराज, गाणं घेतो.
मेल्या तुला कोणता येत असेल तू घे, हा, मला काय गाणी येत नाही. तू घे कोणता.
अग शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
काय आणली?
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे.
जी महाराज.
गाणं हे अतिशय सुंदर झालेलं आहे.
जी महाराज.
या आता माझ्यासाठी एक नर्तिका घेऊन या.
ठीक आहे महाराज.
ठीक आहे महाराज, येतो.
हा.
मेल्या, नंतर का तुझ्या
हाय, माझ्या एक ओळखीचे आहे धर्माई.
तांब्या द्या दादा, दारूची ऍक्टिंग कर.
आला लगेच.
लवकर या मेल्या.
सुरेख लावून थांब, टोपी तुझी र हातात माझ्या होईल कसं रे काम.
जाऊया.
जाऊया डबल सीटर लांब लांब, डबल सीटर लांब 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 जाऊ वरती रे लांब लांब लांब. नट तुमच्यासाठी राजसा नटले तुमच्यासाठी दिलबरा विडा रंग लावली राजसा विडा रंग लावली.
तुमच्यासाठी.
विडा रंग लावली नटले तुमच्यासाठी दिलबरा नटले तुमच्यासाठी राजसा विडा रंगला ओटी राजसा विडा रंगला ओटी.
भूल पाडतोय मी याला वासाला तुंबलेला मला वाटतं मी याला.
गाणं सुचलाय, बोलू काय?
हा बोल बोल बोल.
निकिता उभी मंडपात नितीन दुरून होता पात तीन खाल्ला एवढा भात धावत गेली संडासात तीन खाल्ला एवढा भात धावत गेली संडासात. विचारा तिच्या आईला मुलगी द्याल काय मेल्याला, विचारा तिच्या आईला मुलगी द्याल काय मेल्याला, मुलगा आहे कामाला मुंबईत संडास धुवायला, मुलगा आहे कामाला मुंबईत संडास धुवायला. तिच्या बाबांना मुलगा आहे कामाला मुंबईत संडास धुवायला, मुलगा आहे कामाला मुंबईत संडास धुवायला.
प्रेमावरचा तुझ्या बदरा
सह्याद्रीचा जीव गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.